पुण्याच्या हिंजवडीमध्ये अजित पवारांचे निकटवर्तीय धनंजय विनोदे यांचा मुलगा अजिंक्यवर प्राणघातक हल्ला करण्यात आल्याची घटना घडली आहे. इथे भाड्याची मागणी केली असता त्यानंतर भाडेकरूंनाही मारहाण केली अशी माहिती समोर येते. I T hub म्हणून ओळखल्या जाणाऱ्या हिंजवडी परिसरामध्ये राष्ट्रवादीचे अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे निकटवर्तीय मानले जाणारे धनंजय विनोदे यांचा मुलगा अजिंक्य विनोदे यांच्यावर रविवारी दुपारी हा जीवघेणा हल्ला झाल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. अजिंक्य विनोदे हे हिंजवडीतील जुन्या जकातनाका परिसरामध्ये असलेल्या बेलबॉटम नावाच्या हॉटेलमध्ये भाडे वसुलीसाठी गेले होते. मात्र त्यावेळेस भाडेकरूंशी त्यांचा वाद झाला आणि पाहता पाहता परिस्थिती चिघळली. संतापलेल्या भाडेकरूंनी अजिंक्य विनोदे यांच्यावर पिझ्झा कटर, काटे, चमचे आणि सिमेंट ब्लॉक सारख्या वस्तूंनी हल्ला केला. या हल्ल्यामध्ये अजिंक्य गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं. आपल्याकडून काही जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून पुढील तपास आता सुरू आहे.